जयाच्या जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. श्रीराम समर्थ. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम करता माझे सद्गुरू श्री चंद्रकुमारजी यांच्या दिव्य चरणारविंदात साष्टांग प्रणिपात करता. आज चार जून श्री महाराजांचं प्रवचन परमार्थात अभिमान आड येतो. अभिमान एक शब्द घेतला आपण तर परमार्थात भगवंताचा भगवत प्राप्तीच्या आड काही येत असेल तर आपला अभिमान. अभिमान म्हणजे काय? मग देहावरती हा मोह, हा देह मी आहे, कर्तृत्व भावाचा मोह, मी, माझे, ममत्व, अहंभाव, हे सगळे कुणाच्या आड येतोय? मी आणि भगवंताच्या आड येतोय. मग ते कसं दूर होणार? ते आपण श्री महाराज काय म्हणतात त्याचा बोध मनाला घेऊन आणि ते बोध आपल्या कृतीत आणण्याचा प्रयत्न करूया. नित्य प्रवचनाचा जो उद्देश आहे तो काय आहे, ते आपल्या कृतीत आलं पाहिजे. आपण ऐकलं, श्रवण केलं आणि कोणी छान म्हटलंय, निरूपण छान केलंय, तुम्ही छान म्हणता, एवढ्यातच आपल्याला भागवायचं नाहीये. तर आपलं जीवनाचा उद्देश काय आहे की श्री महाराजांनी एवढ्या सोप्या सरळ भाषेत अध्यात्माला सर्व भागवत, उपनिषद, भगवद्गीता सर्वाचा जो सार आहे तो प्रवचनाच्या प्रत्येक दिवसात आहे. सरळ श्लोक याच्यात का हे केले नाही, नमूद केले नाही महाराजांनी, की कारण की गोंदावले हा जो ग्राम होता त्याच्यात लोक राहणारे लोक अडाणी लोक आहे, अशिक्षित लोक आहे, सीधे साधे भोळे भावडे लोक आहेत. मग त्या सगळ्या लोकांना कळलं पाहिजे परमार्थ काय आहे, परस्पर सगळ्यांना कळलं पाहिजे. एकाला दुक्याला चार पाच ये जेमतेम दहा पंधरा लोकांना नाही, समस्त जीवराशीला परमार्थ कळला पाहिजे, सर्वांनी आनंदी राहिलं पाहिजे. हाच एकमेव उद्देश महाराजांचा होता. काय म्हणतात श्री महाराज? शास्त्रात दोन गोष्टी सांगितल्या आहेत, इहलोक आणि परलोक. हे कसे साधावेत हे दोन्ही स्पष्ट केले आहे. परंतु आपण प्रपंच तडीचा आणि परमार्थ सवडीचा मानतो. इहलोक आणि परलोक. इहलोक म्हणजे हा लोक, मृत्यूलोक, आणि परलोक तिथे गेल्यावरती सूक्ष्म शरीर गेल्यावरती, कारण हा पंचमहाभूताचा शरीर जात नाही, आपला सूक्ष्म शरीर मन, बुद्धी, चित्त, अहंकार हा शरीर पुन्हा परत जातो. तर कसं सावध राहावं आपण हे सांगितले. आपण काय करतो, प्रपंच तडीचा एकदम डिसिप्लिन वेमध्ये प्रपंच करायला जाण्याचा प्रयत्न करतो आणि परमार्थ सवडीचा.
जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नामस्मरण करूया, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ग्रंथ वाचन करूया. आज केलं नाही तर काय बिघडतं आपलं? नित्यनेमात जे पूजा करतो ते झालं तर संपलं, देवाशी आपला संबंध, देवघराचा दरवाजा बंद केला की संपून गेला, असं होत नाही. ज्यांनी आपल्याला हा श्वास दिलेला आहे, हा श्वास जो चालवतो आहे, नित्यनेम म्हणजे काय, त्याला नेहमी एक धन्यवाद आणि thank you म्हणावं आपण. Thank you कसं म्हणावं? त्याच्या नामस्मरणाने. नाम घेता घेता पण त्यांना thank you म्हणावं. महाराज, रामा, परमात्मा, तू मला हे श्वास दिलाय, नित्य नवीन दिवस तू मला उजेडात पाहायला दिलेला आहे. कित्येक लोक आहे प्रपंचात जे जातात, मरतात, पण महाराज आपल्याला सकाळी उठवलं आज तुम्ही, तर म्हणजे आजचा दिवस माझ्या हातात चोवीस तास आहे. चोवीस तासाचा सुमंगळ कसं करू, कल्याणकारी कसं करू, माझा हिताचा कसं करून घेऊ, या मनाच्या तावडीतून कसं सुटू मी, ह्याचा आटोकाट प्रयत्न केला पाहिजे. पण आपण परमार्थ कसा करतो? सवडीने. कारण परमार्थ समजून घेऊन ते कृतीत आणायचं आहे. नुसतं ग्रंथ वाचन करून प्रवचन ऐकून भागणार नाही येते. या दोन्ही गोष्टीत जाणत्याची संगत लागते, जाणीव ह्याची संगत लागते. परलोक साधून देणाऱ्याला सद्गुरू म्हणतात. इहलोकात का परलोकात का, परलोकात साधून देणारे कोण आहे? आपले सद्गुरू आहे. हा इहलोकात तू कशासाठी आलेला आहे हे जाणून आपलं परलोक ते साधून देतात. जो मनुष्य आपल्याला कळत नाही हे कबूल करतो त्यालाच सद्गुरूकडे जाण्याचा रस्ता मोकळा होतो. रस्ता मोकळा कधी होणार आपल्याला? जेव्हा मला काहीही माहीत नाही आहे, सगळं मला माहीत आहे. जर ऑलरेडी माझा कप चहानी भरलेला आहे, त्याच्यात अजून चहा ओत म्हटलं तर कुठ कुठून ओतणार, ते सगळं सांडून जाणार आहे. त्याप्रमाणे सद्गुरूंचा बोध असो, ज्ञान असो, जर आपल्या डोक्यात खाली नसेल आपलं डोकं, त्यात सगळे जन्मोजन्माचे विचार भरलेले पडले, विषयाबद्दल, लोकांबद्दल, वासना, वृत्ती आपली एवढे भरलेले आहेत, म्हणजे स्पेस, त्या स्पेसमध्ये एवढ्या लोकांना भरलं तर सद्गुरूचा बोध जायला जागा कुठे आहे? ते आधी भांडं रिकामा केल्याशिवाय नवीन पाणी भरता येतं का आपल्याला? नाही. म्हणून काय करावं, मला काही कळत नाहीये म्हणून त्यांच्या पायावरती डोकं ठेवावं. तुम्ही जसं मला घेऊन जाईल तसं मी जाण्याला तयार आहे, असा जो निर्धार करेल त्यालाच हा रस्ता रस्ता मोकळा म्हणजे राजमार्ग होऊन जाणार आहे. आपण भगवंताला शरण जात नाही कारण आपला अभिमानच या शरण जाण्याचा आड येतो. कुणाला शरण जायला हवंय आता, इथे विचार करण्याची गोष्ट आहे. कोण जाणार शरण? ह्या देह, मन, बुद्धी जे स्वतः इंडिपेंडेंट आयडेंटिटी आहे असं समजतो आहे, ही हे हे भ्रम आहे, इल्युजन. काय की मी स्वतः जगतो आहे, मी स्वतः कमवतो आहे, मला एवढे लाखो रुपये मिळतात, मी घर बांधलंय, पण ह्याला सगळ्याला बुद्धी देणारे कोण?
हा श्वास पुरवठा करणारा कोण? श्वास चालवणारा कोण? रक्ताचा पुरवठा देहात करणारा कोण? कोणीतरी वेगळा आहे या देहात बसलेला, जो हे सगळं करत आहे. हे शोधणे, हे समजून घेणे, हे जाणण्याची जाणत्याची गोष्ट आहे. हे समजून घेतल्यावरती परमार्थ सगळी सरळ होणार आहे. याच्यासाठी आपल्याला सत्संगात जावं लागतं. सत्संगात गेलो की सद्गुरू आपल्याला हे सगळं आपल्याला कळवून देतात. गंमत अशी की व्यवहारात सुद्धा आम्ही अभिमान सोडून ज्याला जे समजते त्याच्याकडे जातो. आपल्याला काही गोष्टी माहीत नाही आहे, फॉर्म कसं भरावं किंवा बॅ बँकेचे काही व्यवहार असतील, आपण कुणाला आपला अभिमान सोडून अरे प्लीज हे फॉर्म भरून देता का, अनोळखी माणूस येतो, आपल्याला ओळखीचंच नाही आहे, आपल्या आपण त्याला शरण जातो की नाही अभिमान सोडून. मग आपण परमार्थात भगवंताकडे का, सद्गुरूंकडे का शरण जात नाही याचा विचार करावा. इहलोक अनुभवाचा आणि परलोक अनुमानाचा अशी आपली कल्पना असते. परलोक अनुमानाचा असतो. कोण ध्रुवाला आपला पाहिलं नाही आहे, प्र प्रल्हादाला पाहिलं नाही आहे, त्याची भक्ती आपल्याला शबरीला पाहिलं नाही आहे, भक्ती कशी काय आम्हाला काय माहिती आहे, हे अनुमानाची गोष्ट आहे. पण इहलोकाचा अनुभव दुःखाचा येतो तरी तो आम्ही सोडत नाही. हा इहलोक आहे, इकडचा मृत्यूलोकाचा अनुभव प्रपंचाचा आपल्याला दुःखमय हे माहिती आहे. काही एक गोष्ट घेतली, ते घेतली घेतली की ते परमनंट आहे का? नाही. तुटून गेली गोष्ट, गाडीला इजा झाली, गाडी गाडीला कोणी स्क्रॅच केलं, नवीन गाडी होती, त्याला पन्नास हजार खर्च झालं, दुःख झालं आपल्याला, अरे रे रे नवीन गाडी होती असं झालं, याला पन्नास हजार खर्च करावे लागतील, दुःख झालं की नाही? मग गाडी घेताना जी सुख होती त्याच्या पाठीमागे गाडीला काहीतरी होणारच आहे घेतल्यावरती. मग ते हे दुःखाचं आहे माहिती आहे आपल्याला, तरी आपण सोडायला तयार नाही. मग परमार्थाचा अनुभव नाही म्हणून मी तो करत नाही हे म्हणणे लबाडीचे आहे. परमार्थात आपल्याला काही होत नाही हो, आम्हाला काही समजत नाही आणि आपल्याला काही ह्याच्यातला काही आपल्याला अनुभव येत नाही, मग आम्ही करत नाही, हा लबाडीपणा ठरलं. श्वास इथे चालत आहे हे आपल्याला माहिती आहे ना, तर याच्यापेक्षा दुसरा अनुभव काय पाहिजे का आपल्याला? मिरॅकल म्हणतो, चमत्कार झाला पाहिजे आपल्या जीवनात. काय चमत्कार याहून वेगळा की माझा श्वास चालला आहे आणि त्याने मी दुसरा दिवस उजेडात पाहतो आहे, मला स्वतःला जिवंत पाहतोय, हा का कमी मिरॅकल आहे का? प्रपंचात आम्ही काही पाप करीत नाही, मग परमार्थ तरी दुसरा कोणता राहिला? प्रपंचात आम्ही पाप करत नाही तर परमार्थ करण्याची गरज काय आहे, असे काही लोक म्हणतात, असे काही जण विचारतात. प्रपंच ससो सचोटीचा असला तरी त्यात अभिमान असेल तर नाही तो परमार्थ होणार. केवढं व्यवस्थित जरी केलं, प्रामाणिकपणे केलं, पण त्याच्यात अभिमान राहिला की हे मी करतोय म्हणून, मग तो परमार्थ नाही होणार आहे. राम करता म्हटल्याशिवाय म्हणजेच अभिमान सोडल्याशिवाय परमार्थ नाही साधणार. मी देही म्हणू लागलो यात अभिमान आला.
देहबुद्धीला कारण म्हणजे वासना. वासना हे सर्वांचे मूळ आहे. आपल्याला जे जे काय वासना उठतात, मला या गोष्टी घ्यायच्या आहेत, आम्हाला काय वाटतं की या जन्मात मी हा घर बांधतोय, नाही, त्याची वासना मागच्या मागच्या मागची जन्मीची असेल आपली. मला खूप मोठा बंगला बांधायचा आहे, थ्री बी एच के घ्यायचा आहे, मोठी गाडी घ्यायची आहे, ही मागच्या जन्मात होती माझी वासना, ती पूर्ण झाली नाही म्हणून परत या जन्मी ते परतफेड करण्यासाठी यावं लागेल. मग महाराज काय म्हणतात, ही वासना जी आहे आपली प्रापंचिक ऐहिक इच्छाची, ह्याला काढून जर मी आपण नामस्मरणाकडे लावलं, <clears throat> हळूहळू वासना क्षय होत जाईल आणि एक दिवस असं येईल की वासना रहित आपण मुक्त होऊ. मग आपला जन्म वासनेच्या गर्भात होणार नाही आहे, वासना रहित आपला जन्म होणार. मग साधू संत योगी असा जन्म घेऊन आपण भगवंताच्या ध्यानात नेहमी राहण्यासाठी येणार आपण. माझा जन्मच तर वासनेत आहे, तर ती बाजूला काढल्यावर आम्ही जिवंत कसे राहू असे वाटते. जो या वासनेचा खून करतो तोच परमार्थाला लायक होतो. अमकं एक हवंय, अमकं एक नको आहे, या गोष्टी आवडतात, या गोष्टीचा मला द्वेष आहे, असं काहीच असू नये. म्हणजे वासनेचा खून करावा लागतो. म्हणजे जे येईल ते महाराजांची इच्छा, जे दिलंय प्रसाद घरात असो, काहीही असो, नोकरी असो, आपली सॅलरी असो, पगार असो, जे काय असो ते महाराजांच्या इच्छेने, महाराजांच्या इच्छेने चाललं आहे असं म्हणत म्हणत आपण राहिलो तर काय होणार, तो आपला वासनाचा खून होत जाणार आहे. अंती जी मती ती जन्माला कारण होते. अंती जी मती घेऊन मी जाणार आहे, मला मग श्रीखंडपुरी खायची होती हो, तर पुढच्या जन्मी श्रीखंडपुरी खाण्यासाठी परत यावं लागेल. हे सगळे ज्ञानाचे बोलणे झाले, पण प्रचितीने हे सर्व जाणावे. हे फक्त शब्द पांडित्य झालं, ह्याचा अनुभव आपल्या कृतीत आला पाहिजे. हा अनुभव आपण घेऊन घेतलं पाहिजे. महाराज काय म्हणतात की हा प्रपंच एक लॅबॉरेटरी आहे, प्रयोगशाळा. आपले सगळे जीवनाचे अनुभव या प्रपंचातच घेऊन त्याच्या पलीकडे जाऊन परमार्थात आपण सिद्ध झालं पाहिजे. सिद्ध म्हणजे त्या परमार्थात भगवंताशिवाय माझं काहीही चालत नाही अशी सिद्धता झाली पाहिजे. बायको पोरांचा त्रास होतो, मन एकाग्र होत नाही म्हणून बुवा झालो, मठ केला, लोक येऊ लागले, त्यांना जेवायला घालण्यासाठी भिक्षा आणू लागला, पण भगवंत सर्वांना खायला घालतो हे विसरला. छप्पर गळू लागले ते नीट करण्याचीच काळजी काळजी करू लागला. मग घरदारांनी काय केले?
असा बुवा होण्यापेक्षा प्रपंचातच राहिलेले काय वाईट. थोडक्यात म्हणजे परमार्थ समजून तो त्याचे आचरण करील, त्याला तो लवकर साधेल. त्या माणसाला प्रपंच सोडून जाण्याचे कारण उरणारच नाही. जगातले आपले समाधान अगर असमाधान ज्या वृत्तीने आपण जगाकडे पाहतो त्यावरती अवलंबून आहे. जगाकडे आपण ज्या दृष्टीने पाहणार त्याच्यावरती समाधान आणि असमाधान आहे. कुठे काय चाललं आहे ह्याच्यात जर नुसतं आपण ढुंकून न्यूजमध्ये काय चाललंय तर असमाधानच होणार आहे. जे काही होत आहे बाहेर जगात ते परमात्माच्या इच्छेने होत आहे. तर लढाई जरी झाली तरी ते परमात्माच्या इच्छेनेच होत आहे. परमार्थ म परमार्थात महत्त्व बाहेरचे ऐश्वर किती आहे याला नसून वृत्ती स्थिर होण्याला आहे. आपली वृत्ती जितकी स्थिर होईल तेवढा माणूस समाधानी होईल, आनंदी राहील. म्हणजे जगाच्या तो हवे ते नकोपणात तो गुंतणार नाही. आणि भगवंताचे सतत अनुसंधान हाच वृत्ती होण्याचा एकमेव उपाय आहे. आजचे बोधवचन, परमार्थाला कोणतीही परिस्थिती चालते, आपली वृत्ती मात्र स्थिर असली पाहिजे. परिस्थिती कोणतीही असो, थंडीची असो, उन्हाळ्याची असो, गरीब असो, श्रीमंत असो, राजा राजा असो, भिकारी असो, परिस्थिती कोणतीही चालते. कोणी नवरा असो, बायको असो, स्त्री असो, पुरुष असो, काहीही परिस्थिती असो, पण वृत्ती मात्र स्थिर झाली पाहिजे की मला भगवंता वाचून मला काही दुसरं काहीही नको आहे. असं म्हणता जानकी जीवनस्मरण. जय जय राम.